अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मूळ गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य होत नाही त्यांनी बावन श्लोकी गुरुचरित्राचे पारायण नक्की करावे श्रवण करावे किंवा पठण करावे बावन श्लोकी गुरुचरित्र श्री गणेशाय नमहा दत्तात्रेय गुरुवे नमः अथ ध्यानम् दिगम्बरम् भस्म सुगन्धलेपनम् चक्रम् त्रिशूलम् डम्रुम् च पद्मासनस्थ रविसोमनेत्रं। सोमनेत्रम् दत्तात्रेयन् ध्यानमभीष्टसिद्धिदम् काषाय वस्त्रम् करदण्डधारिणन् कमण्डलुम् पद्मकरेण शङ्खम् चक्रम् गदाभूषितभूषणाढ्यम् श्रीपादराजं शरणम् प्रपद्ये कृते जनार्दनो देवस्त्रेतायान् रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपादवल्लभः ॐ जी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा जय जयाजी लंबोदरा एक दंता शर्पूर कर्णा त्रिमूर्तीराजा गुरु तुची माझा कृष्णा तिरी वास करुणी ओजा सदभक्त तेथे करिती आनंदा त्या देवस्वर्गी बघती विनोदा जय जयाजी मुनी, तु तारकभवार्णवान्तुनी संधेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले ऐसी शिष्याची विनंती ऐकोनी सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाओ श्री गुरुचरणी भक्त जन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सगरपुत्रान कारणे भगिरथे गंगा आणली भूमंडळी तीर्थे असती अपार परी, समस्त सांडुनी प्रीती करी कैसा पावला श्री दत्तात्री श्रीपाद श्री वल्लभ जावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थ महिमा ऐकावया चित्ती वांछा होतसे त्या ज्ञान ज्योती कृपा मूर्ती यतिराया गोकर्ण क्षेत्री श्री राहिले तीन वर्षे गुप्ती तेथुनी गुरु गिरीपुरा येती कारणी, श्री पाद असता पुढे वर्तली कैशी कथा विस्तारुनी सांग आता कृपा मूर्ती दातारा सिद्धमणती नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुससी अनंत रूपे परियेसी, विश्व व्यापक परमात्मा सिद्धमणे ऐकवत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्व वृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्र स्त्रियेची श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोपदेसी नित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीविताचा श्री गुरुचरित्र कथामृत शमन करणार समर्थ तुची एक कृपा सिंधू ऐकुनी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी। विनवी शिष्य नामाङ्कित सिद्धयोगियाते पुसत सङ्गा स्वामी वृत्तान्त गुरुचरित्र विस्तारे ऐक शिष्य नामकर्णि श्रीगुरुभक्त शिखामणि तुझी भक्ति श्रीगुरुचरी लीन झाली निर्धारे ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे करणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपावी दातारा अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोनमत्त श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा, स्वामी निरोपिले आम्हासी, श्री गुरुवाले गाणगा पुरासी गौप्य रूपे अमर पुरासी औदुंबरी असती जाण सिद्धमणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञान विवेका ते प्रेत जननी सी, तुझा चरण संपर्क होता ज्ञान तुझे प्रसादे श्री गुरुसी जानि राजा भक्तीसी नमस्कारी विनये सी एक भावे करुनिया शिष्यवचन परिसुनी सांगता झाला सिद्ध मुनी ऐक भक्ता नाम करणी श्री गुरु चरित्र अभिनव सिद्धमणे ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लीला सांगता नसरे बहु काळा साधारण मी सांगतसे श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमूरे युक्तीसी वेदांत नकळे ब्रह्मयासी अनंत वेद असती जाण चतुर्वेद विस्तारेसी श्री गुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी उल्हास होतो माझे मनासी श्री गुरुचरित्र अति गोड पुढे कथा कवणे परी झाली असे गुरुचरित्री निरूपावे विस्तारी सिद्ध मुनी कृपा सिंधू गुरु चरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हाला मानस तृषा आणिक होतसे सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका योगेश्वर कारणिका सांगे स्त्रिया स्वधर्म पतिव्रते रीति सङ्गे देवासि बृहस्पति सहगमना फलश्रुति ए परि श्री गुरु आले मठासी वर्तली कैसी विस्तारुनी आम्हासी निरूपावे स्वामिया श्री गुरु म्हणती दंपती सी ऐका पराशर ऋषी तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरूपिला पुढे कथा कैसी वर्तली विस्तारुनी सांगा वहिली मती असे माझी वेधिली श्री गुरु गुरुचरित्र ऐकावया गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरम विस्तारू तावन मात्र सांगतसे ऐसा श्री दत्त गुरु दातारू भक्त जनान कल्पतरु सांगता झाला आचारू कृपा करुणी विप्रांसी। आर्त झालो मी तृषेचा घोट भरवी गा अमृताचा चरित्र भाग सांगे श्री गुरुचा माझे मन निववी ठेवो, सिद्ध म्हणे नामधार का पुढे अपूर्व झाले ऐका साठ वर्षे वांज देखा पुत्र कन्या प्रसवली सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले आणि ऐका वृक्ष झाला काष्ट सुका, विचित्र कथा परियेसा जय जयाजी सिद्ध मुनी तू तारक या नाना धर्म विस्तारुनी श्री गुरु चरित्र निरूपिले मागे कथानक निरूपिले साय देव शिष्य भले श्री गुरुंनी त्यांसी निरूपिले कलत्र पुत्र आणि म्हणती श्री गुरु म्हणती द्विजांसी या अनंत व्रतासी सांगेन ऐका तुम्हासी पूर्वी बहुती आराधिले श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन आपण नये जाता येथून सोडून चरण श्री गुरुंचे तू भेटलासी मजतारक, मज तारक दैन्य गेले सकल दुःख सर्वाभीष्ठ लाधले सुख श्री गुरु चरित्र ऐकता गाणगापुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू लोक येती थोर थोरू, भक्त बहुत झाले असती सांगेन ऐका कथा विचित्र जेणे हो यपती पवित्र, ऐसे हे चरित्र, तत्परतेसी परी श्री गुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी मार्गात शुद्र परियेसी शेती आपुल्या उभा असे त्रिमूर्तींचा अवतार वेशधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवण क्षेत्र म्हणून या तेने मागितलावर राज्यपद धुरंधर झाला त्यासी गुरुवर दिधलावर परियेसा राज भेटी घे श्रीपाद आले गाणगाभुवनि योजना करिती आपुले मनी गौप्य रवे मिया मने सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकळा श्री गुरुचरित्र कथा कल्पतरो धारक संवादे अवधूत श्लोकात्मक श्री गुरुदेव गुरुदेवदत्त